नागपूरमध्ये हिंसाचार घडल्यानंतर कोरटकर हा चंद्रपूरला असल्याचं कळतं आणि चंद्रपूरमध्ये तिथे पोलिसांना तो भेटला किंवा पोलीस अधिकारी त्यांना भेटलाय असं कळतंय आता या कोरटकरला कोल्हापूर सत्र न्यायालयाने जामीन नामंजूर केल्यानंतर त्याच्यावर अटकेची तांगती त्यालावर होती स्वतः भाजपचे तिथले स्थानिक आमदार परिनय फुके यांनी परवा विज्ञान भवन परिसरात सांगितलं होतं पत्रकारांना की दोन दिवसात कोरटकराला अटक होईल आणि आज असं समजतंय की तो दुबईला आहे पण मला जेवढी माहिती आहे की दुबईचा तो फोटो नाही जो फोटो व्हायरल होतोय म्हणजे आहे दुबईचा पण तो आताचा असेल असं वाटत नाही कारण नागपूर एअरपोर्ट वरून जाताना किंवा कोलकाता मार्गे तिथं जाताना ते एवढं सोपं पण नाही शेवटी गृहमंत्री त्यावर लक्ष ठेवून आहेत मात्र नागपूर पोलिसांच्या कारभारावर एकंदरीत प्रश्नचिन्ह या निमित्तानं उपस्थित झालंय एक तर एवढी मोठी दंगल घडवली ज्या कोणी लोकांनी घडवली ते लोक ट्रेस करायला इतके दिवस का लागले इंटेलिजन्स ब्युरो तिथं फेल्युअर का गेला तुम्हाला एवढी मोठी दंगल गाड्यांवर दगड फेक होणार तलवारी चालणार हे माहीत असताना ते का लपवल्या गेलं किंवा तुम्हाला माहित होतं का आणि या दंगलीचा फायदा घेऊन कोरटकर सारख्यांनी हे दंगल भडकवली नसेल हे कशावरून या दंगलीचा फायदा घेऊन तो मोकाट सुटलाय का जोपर्यंत नागपूर पोलीस त्याला मुसक्या आळून जेलात टाकणार नाहीत तोपर्यंत नागपूर पोलिसांवरच्या कार्यपद्धतीवरचं प्रश्नचिन्ह कायम राहील आणि दुर्दैवानं सांग वाटत की पोलीस प्रशासन असा हलगर्जीपणा करत असेल तर एकंदरीत महायुतीचं सरकार इतक्या चांगल्या पद्धतीनं जनतेच्या हिताचं काम करते आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री संपूर्ण क्षमतेने जनतेची कामं करत असताना अशा प्रकारे एखादा आरोपी सापडत नसेल आता तो नईम खान आहे का कोणता खान आहे तो नागपूर हत्येचा बास्टर माइंड तो तुम्ही मुसके आणून शोधला त्याच्यानंतर बऱ्याच काही गोष्टी समोर आल्या पण आताच्या घडीला कोरटकर का सापडत नाही मग कोरटकरला नागपूर पोलिसाचा अभय आहे का आम्ही पोलिसांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यासाठी वाव मिळतो आहे त्यामुळे नागपूर पोलिसांनीच त्याला लपवलंय असा माझा स्पष्ट आरोप आहे